अमन आणि सिद्धेश आता आवले काढण्यासाठी चढलेले आहेत. बघू शकता तुम्ही, छोटीशी आवली नाही. इकडे खालती चिबूड आणि पटेल उभा आहे. आवले मित्रांनो जास्त नाही आहेत, जराशीच आहेत.
मी बघितलं आणि कांदा टाकताना अडकलं होतं, अचानक गायब झालं.
संजयदाची गँग आहे. संजयदाने कांडा लावलं होतं, पण कांडामध्ये काय मासे भेटलेले नाहीत, त्याच्यामुळे तो हा संध्याकाळी टाकणार.
नाही ते व्हिडिओ करतो आणि संध्याकाळी बघायला फक्त पाठी लावतो डायरेक्ट. कांदा टाकणं वरच्या बंदरात टाकले.
नानाची गँग आहे मित्रांनो, ही नानाची
भुयानो नानाची गँग नो, कोणची पण गँग असू दे.
दोन वाजता आले तुम्ही दोघं.
वा जबरदस्त. हे बॅग जाम आहे, बॅग जाम चाल. दोन तीन चार भारी बरं स्पर्धा लागला का? एक नंबर स्पर्धा आहे. तेव्हा पाय काय झालं की असं
टाकला खरं तरी बनवत नाही, पटेल नको बनवू.
टाकला मेला
ह्याची उंची किती फुटाची आहे सांग तिकडे. ह्याला खलास केलं डायरेक्ट.
मासेमारी.
बस सुतेरी लागले सुतेरी.
मलिया
हे काढू नको, थांब, ते काढू नको. जाड जाड ते भावज्या लागलं बाद झालं, चाकण्याला त्याला बाद झालं भावज्याला.
पाण्याची चमचे आहेत की. अरे इकडे येऊ दे, इकडे येऊ दे.
आज एवढ्या आतमध्ये पांडेवर थांबच
तिकडे बघा, तिकडे बघ.
थांब लागली यार.
कांडाली, कांडालीमध्ये मासे पकडलेत मित्रांनो.
ए काय कांडूचं वाटलं काय नाही पूर्णपणे भाऊच्या राग मानू नका.
शेवाली पण आले हा बाई.
ह्या रांडवांना पूर्ण कांडलं फाडलं ना, ह्याला कापायचं, याचे मान कापायची ना खायचं.
कोण आहे?
घेतोय हिने फाडला ना सगळं. हे काय सुतेरीनं आणलेलं आहे,
संजयदा सोबत आलेलो मित्रांनो. संजयदाने कांडली लावली होती, तर कांडलीमध्ये मोठा पांडली बॉल पकडलेला आहे.
त्याच्यामध्ये एक सुतेरी लागलेली आहे. सुतेरी पहा केवढे आहे ती त्याच्यामध्ये. आणि थोडेसे मासे काढलेले आहेत.
या साईडने दाखव, या साईडने.
तोंड टाकेल बघ.
हे मारलंय नाही नाही तिला मान घोट गेलाय, मी घोट घेतलाय.
हे देख.
चावल
मोडलं इथं मोडतोय, थांब किडना मोडतोय, मग मरणार मारणार थांब.
थांब थांब, नको थांब. अरे थांब,
चावल काय गाण चावतोय, धरतो मी याला किरव्यासारखं बेकार डेंजर तो म्हणतात मला आतंकवादी.
पांडली बॉल
हा
फोटो काढ
मित्रांनो पकडले.
आणि त्याला मोडायचा प्रयत्न करतोय, त्याला अर्ध खुटून बाहेर काढायचा प्रयत्न करतोय, बाहेर जाऊन काढतो त्याला.
नाही का? फोटो काढ.
वर घ्या, वर घ्या.
पांडले बॉल,
पाण्यात वर नाही, पाण्यात नाही चाललं
यानं यानं मुरगटला व्हिडिओ आला असेल. त्या मासा आहे तो जेलमध्ये टाकतील ना.
मान मुरगटले त्याची मागाशी मुरगट तर मरण आहे झावाड. बोर्ड हा मासा आम्ही खाल्ला जातो आणि तो आम्ही खातो. त्याचं मान तेवढी कापून टाकतो आणि तो माशाची आम्ही खंड करून आम्ही खातो. सगळ्यात श्रेष्ठ मासा तोच असा म्हणतो.
पांडली बॉल पकडलाय.
जो मासा खातो तो प्रकार हा खातो. हे जो आपण प्राणी पकडलेला आहे तो मासा खातो तोच प्रकार हाच खातो.
हा हा
तसे कासव, तसे पाणले बोर्ड आपण म्हणतो, पाण्यामध्ये राहणारा प्राणी तो सगळे लोक खातात.
हा जनावर
बेडूक लोक खातात, गांडूळ खातात. तसे आम्ही हा आमचा आवडता मासा आम्हाला भरपूर कांडलेमध्ये अफाट मोठा गावलेला आहे.
आलो आम्ही आम्ही आलो खातो है ना.
आम्हाला खूप आनंद झालाय. धन्यवाद.
काय नाव काय
हिने म्हणजे केवढा होल केला हा जिवंत आहे.
संजयदा कुठला मासा आहे?
नको मारू नको त्याला.
मला जिवंत आपले
व्हिडिओ करायचा.
ते घरात आहे ना.
मासा काढा
सोडणार कसं मेला त्याने अर्धी कांडर गुंड सोडणार कसं याला?
बरं झालं आता नाही ना पोहतात.
ह्याला आता मान कापतो आणि भार वाढायचं.
नको, सोडून टाक, सोडून.
सोडणार कसं ह्याला? सोडायचं कसं? नाकडा सोडायचं कसं? ह्या डोक्याकडनं ओढू मासा ओढतो आपण, ह्याला कसं ओढायचं?